धुळे एमआयडीसी मोहाडी येथे लाल मसाल्यामध्ये विषारी रंग आणि केमिकल्सची मिलावट, दोन संशयित ताब्यात. धुळे एमआयडीसी मोहाडी येथे लाल मसाल्यामध्ये विषारी रंग आणि केमिकल्सची मोठ्या प्रमाणात मिलावटी केली जात असल्याचे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने कारवाई करत दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतले आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती की एमआयडीसीतील एका मसाले निर्मितीच्या कंपनीत लाल मसाल्यामध्ये हानिकारक रंग आणि केमिकल्सची मिलावटी केली जात आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कंपनीवर छापा टाकला. छाप्यात पोलिसांना कंपनीतून विषारी रंग आणि केमिकल्स सापडले. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता पोलिसांनी या प्रकरणाची अधिक तपासणी फूड अँड ड्रग्ज विभागाकडे सोपवली आहे. फूड अँड ड्रग्ज विभागाचे अधिकारी कंपनीतून नमुने घेऊन त्यांची तपासणी करत आहे. तपासणी अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अ, धुळे एल सी बी टीमला अशी एक माहिती मिळाली होती की एम I D C मोहाडीमध्ये एक डुप्लिकेट मसाले तयार करण्याचा कारखाना आहे. त्या अनुषंगाने आपण तिथे व्हेरीफाय केलं असताना दोन इसम इम्रान अहमद आणि मोहम्मद आसिम हे दोन इसमला आपण इंट्रोगेट केल्यानंतर असे लक्षात आले की त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर आपण केमिकल्स, ॲडेड कलर्स आणि ऑइल असं आपल्याला त्या घटनास्थळी अ, मिळाले. परंतु कायद्याच्या तरतुदीनुसार आपण फूड अँड ड्रग इन्स्पेक्टरला तिथे बोलवलेलं आहे. आता संबंधित माल आपण सॅम्पलसाठी केमिकल ॲनालिसिसकडे पाठवणार आहोत आणि त्याच्या रिपोर्टवरून आपण योग्य ती पुढील कारवाई करणार आहोत.